नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही जगाच्या कुठच्याही कोपऱ्यात जा, तिकडचे वेगवेगळे पदार्थ खा, पण मन आणि पोट भरणारं जेवण म्हणजे आपलं घरचं जेवण. असं गरमागरम भात सोबत वरण आणि लिंबाची फोड किंवा सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे बटाटा, बटाट्याच्या काचऱ्या किंवा बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचे काप सगळ्यांनाच आवडतो ना, तुम्हाला पण आवडतो ना, एकदम भारी लागतो ना खायला. आणि म्हणूनच तुम्हाला मी आज बटाट्याच्या काचऱ्या बनवून दाखवणार आहे. बनवायला एकदम सोपं आहे, साहित्य घरचंच आहे, पण बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे, त्यामुळे या काचऱ्यांना चवीला एकदम भारी तयार होतात. भाकरी बरोबर खायला म्हणा किंवा चपाती बरोबर डब्यात नेण्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे बटाट्याच्या काचऱ्या. तर आता आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे सगळ्यात पहिल्यांदा मी बटाट्याचे असे काप करून घेतलेत आहेत. हे बघा, जास्त आपल्याला पातळ नाही हा कापून घ्यायचे, असे एवढ्या साईजचे आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. बघा, खूप असे पातळ काप केलात, बारीक काप केलात ना की ते पटकन शिजतात आणि शिजल्यावरती मग आपण जेव्हा परततो ना तेव्हा ते असे तुकडे होतात, कुस्कर होतो. म्हणून आपल्याला असे एवढे जाड हे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजल्यावर देखील अख्खे राहतात आणि मग खायला छान वाटतात. फोडणीसाठी इथे मी मोहरी घेतली आहे, जिरं, हिंग, तीळ घेतलेत आहेत. मसाल्यांमध्ये घरगुती लाल मसाला, हळद, गरम मसाला, आमचूर पावडर, त्यानंतर कढीपत्ता घेतलाय, मिरची घेतली आहे कापून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तेल आणि मीठ एवढंच साहित्य. दिसायला जर हे साहित्य असं भरपूर वाटत असलं ना तरी नाही, आपलं हे घरगुती साहित्य आहे. करायला गेलात ना तर दहा पंधरा मिनिटात या काचऱ्या अशा बनवून तयार होतात. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे तापत. कढईत सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलंय, त्यात टाकूया मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की जिरं आणि आता हिंग. अशी मस्त खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे. हा, मोहरी जिरं असं ना करपता कामा नये, त्यामुळे गॅस कमीच करून अशी फोडणी द्यायची. आणि आता आपल्याला ह्याच्यात बटाटा टाकायचा आहे. सर्व फोडणीत आपल्याला बटाटा व्यवस्थित असं परतवून घ्यायचा आहे.
सर्व फोडणीत हे बटाटे चांगले असे मी मिक्स करून घेतले आहेत. आपल्याला ना फोडणीत मसाले नाही टाकायचे. तुम्ही जर फोडणीत मसाले टाकलात ना तर सगळे मसाले ना बटाट्यांना असे व्यवस्थित लागत नाहीत, छान असे कोट होत नाहीत बटाटे त्यात. म्हणून आपल्याला पहिल्यांदा हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. शिजलेत की नंतर वरतून मग मसाले टाकायचे. आणि सगळे मसाले दाण्याचा कूट छान असं या बटाट्यांना कोट होतो, छान असं लागतो, मग खायला खूप छान लागतात. असे मी मिक्स करून घेतले आहेत. यावरती झाकण ठेवायचं आहे, आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि बटाटे सुरुवातीला आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. गॅस कमी करून इथे मी हा बटाटा शिजवून घेतलाय. फक्त मध्ये मध्ये ना आपल्याला जरासं परतत राहायचंय, म्हणजे करपणार नाही. हे बघा बटाटा शिजलाय. असा आपल्याला हा शिजवून घ्यायचा, म्हणजे शिजला पण पाहिजे आणि असे अख्खे अख्खे फोडी पण राहायला पाहिजे, अख्खे तुकडे पण राहायला पाहिजे, असा कुस्कर होता कामा नये. आता आपल्याला वरतून मसाले टाकायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा लाल मसाला. इथे मी आमचा हा घरगुती लाल मसाला वापरते. तुमच्या घरात कुठचा जो साठवणीचा मसाला तुम्ही वापरता ना तो टाकला तरीही चालेल, किंवा एखाद्या वेळेस साठवणीचा मसाला नसेल ना तर मिरची पावडर टाकला तरीही चालेल. त्यानंतर हळद, थोडासा गरम मसाला आणि मस्त चटपटीत चवीसाठी आपल्याला याच्यात आमचूर पावडर टाकायची आहे. थोडी का होईना आमचूर पावडर टाका. आमचूर पावडर नसेल ना तर लिंबू पिळला तरीही चालेल, पण जरा हे टाका, मस्त अगदी चटपटीत चव लागते. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात पांढरे तीळ टाकायचे आहे. अशा वेगळ्या चवीसाठी हे पांढरे तीळ ना मी जरा भाजून घेतले आहेत. ह्या काचऱ्यांना दिसायला अगदी सुंदर दिसतात आणि चवीत पण वाढ होते. त्यानंतर मिरची टाकूया. मिरची पण बघा अशी उभी उभी मी कापून घेतली आहे. आणि कढीपत्ता, कढीपत्ता आपल्याला फोडणीत नाही टाकायचा, असा वरतून टाकायचा, सुगंध आणि चव मस्त लागते. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, इथे मी शेंगदाणे छान अगदी खमंग भाजून घेतलेत कढईत, जरा असे परतत राहून भाजून घ्यायचे म्हणजे करपणार नाहीत. आणि मिक्सरमध्ये बघा दरदरीत जाडसर असा मी कूट तयार करून घेतलाय. असा जाडसर कूट तयार करून घ्यायचा. जेव्हा बटाट्याच्या काचऱ्या आपण भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ ना तेव्हा दाताखाली मस्त लागतो. कूट टाकूया. त्यानंतर चवीपुरता मीठ. हे सर्व साहित्य मसाले छान असे एकजीव करून घेऊया. हलक्या हाताने करायचा, म्हणजे बटाटा कुस्करणार नाही. सर्व मसाले मीठ बटाट्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला बघा हलक्या हाताने असं.
बघा कसा मसाला बटाट्यांना कोट झालाय, अगदी मस्त. बघा अगदी मसालेदार चटपटीत दिसतोय ना, असा दिसायला पाहिजे. पांढरा बटाटा दिसता कामा नये, मग काचऱ्या चवीला चांगलं लागत नाही. हा, आता आपल्याला फक्त अर्धा ते एक मिनिटं गॅस कमी करून फक्त एक वाफ द्यायची आहे, म्हणजे सगळ्या मसाल्याची चव बटाट्यांमध्ये उतरेल. फक्त एक वाफ देऊया. गरमागरम चविष्ट आणि चटपटीत बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर अशा बटाट्याच्या काचऱ्या तुम्ही नक्की बनवून बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पण अशाच्या अशा काचऱ्या तुम्ही घरी बनवून बघा, आवडणारच तुम्हाला. Thank you. या खायला.